तरच लोकांचं काहीतरी होईल.
काय नाव तुमचं?
दगडू पिलाजी वाघ.
काय बोला?
आमचं तर म्हणणं असं आहे काही जे देसाई साहेब आहेत ना, ते आता देसाई साहेब आल्यापासून आमच्या कातकरी समाजाचा बरेचसे प्रश्न सुटलेला आहे. पण याच्यात काय आलंय, साहेबांच्या विरोधात आता बरेचसे लोक विरोधात चालायला लागले, त्यांची बदली करायची पाठीमागे, कारण यांचं काम खूप चांगलं काम चालू आहे. आता कातकरी समाजासाठी भरपूर घरकुलं भेटलेली आहेत, काही जाळी वाटप झालेली आहे. तर जाळी वाटप झाली त्याच्यावर कशी पण मोलमजुरी होती जाळ्यांपायी, कारण इथून पाठीमागं आमच्या लोकांना लाभच भेटत नव्हता. पण आता काही लोक देसाई साहेबांच्या विरोधात चालायला लागले.
का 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 असं ते वागत असतील? काय त्यांची काय अडचणी काय असतील?
काय खोटे नाटक करत राहिलेत लोक.
का त्यामागे कारण काहीतरी असेल का त्यांचं? काही हित असेल का त्यामध्ये फायदा आहे त्यांचा?
याच्यामागं काय फायदा नाही त्यांचा, पण त्यांना वाटतं हा हा माणूस ही स्ट्रीक आहे, सरळ माणूस आहे एकदम, हा शिस्त लावतो.
शिस्त लावायची, शिस्त लावायची.
समजा बा आश्रमशाळा असेल तर आश्रमशाळेवरती जेव्हा 5 आणि 6 वाजता शिक्षक लोक निघून जात होते, तर ते कमीत कमी 8, 9, 10 वाजेपर्यंत पोरांना शिकवतात. त्याच्यामुळं काही लोक टार्गेट करतात,
आपल्या समाजाच्या मुलांकरता ते ते सुद्धा रात्री जागतात, शिक्षक लोक वेळ काढतात, त्यांचे जे काय कुटुंब जे आहे संसारात वेळ न देता शिक्षक लोक आज रात्र अभ्यासिका असेल किंवा इतर काही जे आहे शिस्त नाही का, एक चांगली शिस्त लागली असं एक समाजामध्ये
जागतात. हो, त्यांनी शिस्त चांगली लावलेली आहे, पण समाजाची काही लोक आहेत ना, काही लोक त्यांच्या खूप मागं लागलेले आहेत, काहींची बदलीच पाहिजे. किरकोळ बाबीचा विषय.
ते लोक राजकारण आणतात असं वाटतं.
राजकारण आणतात म्हणजे योजना बी आता राजकारणी लोक मोठ्या मोठ्या योजना घेतात, योजना घेऊन मग ते योजना राबवतात का नाही राबवतात. पैसे तर मोठी मोठी रक्कम घेऊन जातात, कोणी 50 लाखाचं घेतं तर कोणी 20 लाखाचं घेतं, काही व्यवसायासाठी लोक घेतात, पण ते योजना काय राबवत नाही. आणि राबवलेल्या असेल तर त्यांनी ते दाखवावा. मला तर असं वाटतं की बाबा ज्यांनी ज्यांनी योजना घेतल्यात त्यांची चौकशी लागावा, त्या योजना ज्यांनी घेतल्यात त्यांनी. आणि त्याच्यामुळं काय होतं, हे लोक जे टार्गेट करतात साहेबांना, त्याच्यामुळं आमच्या योजना थांबून राहतात.
म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा नवीन प्रकल्प अधिकारी येतात तिथे तोंड बघून कामाचा चालत होते आतापर्यंत,
हा, इथून इथून पाठीमागं तोंड भरून म्हणजे तोंड बघून कामं चालत होती संस्थेचे.
तोंड बघूनच काम, त्याच त्याच लोकांना योजना.
हो, त्याच त्याच लोकांना ना आता जे गरीब होते ते चांगले मोठे झालेत, पण कातकरी समाज आत्तापर्यंत जागेवरच आहे. आता देसाई साहेब आल्यापासून बाबा आमच्या लोकांची योजना चालू आहे,
ज्या समाजाला खरी विकासाची गरज आहे, वंचित समाज तो विकसनशील झाला पाहिजे, मुख्य प्रवाहात आला पाहिजे असं तुमचं हेतू आहे.
चालू. हो, कारण आता साहेब प्रत्येक वस्त्यांची भेट घेतात, कातकरी समाज कुठं आहे, त्यांचे जागेचे प्रश्न असेल, घरकुलाचे प्रश्न असेल, स्वतः सर्वे करतात. आणि इथून पाठीमागं कसं होतं, एजंट लोक खूप होते, पण आता एजंट लोकांचा पत्ता कट झाला आहे, त्याच्यामुळं मग आता हे कट असतात, का यांची बदली पाहिजे. किरकोळ बाबीचा विषय.
काय मागणी कराल? अचानक साहेबांची बदली झाली, समजा दबाव आणून काहीतरी उलट पालट,
साहेबांची बदली झाली तरी आम्ही कातकरी समाज संघटनेच्या वतीने ATC साहेबांना पत्र देऊ शकतो, नाशिक आयुक्ताला बी पत्र देऊन आम्हाला हाच अधिकारी पाहिजे. कारण कसं होतं, काही लोकांना आमच्या शिक्षण नाही आहे तरी लोक इथे येतात लाभासाठी, तरी त्यांना तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचतो. समजा तुम्ही रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा घरकुलाचा विषय असेल, जातीच्या दाखल्याचा विषय असेल, तर साहेब कंपल्सरी आता कॅम्प घेतात आणि कॅम्पमध्ये सगळ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करतात.
काय नाव तुमचं?
राजेश गणपत मुकणे.
मुकणे.
हा.
कुठे आहात?
गोहे बुद्रुक. गोहे बुद्रुक.
होय.
हा.
काय सांगा, काय अपेक्षा आहेत? लोक म्हणतात राजकारण येते साहेबांवर, नाही का, जाणून बुजून असे प्रयत्न केले जातात बदलीसाठी, त्यांना बदनाम केलं जाते, काय सांगा?
हो, तर हे बरोबर आहे, जाणून बुजूनच लोक बदनाम करतात साहेबांना. तर साहेबांची बदली करायच्या मागं लागले. तर माझं म्हणणं असं आहे की साहेबांची बदली नाही व्हावं. तिथून जे कामं साहेबांनी केलेत, कुठली पण असेल, घरकुलाचे असतील किंवा जाळ्यांचे असतील किंवा रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, जातीचे दाखले असतील, तर हे कॅम्प भरून साहेबांनी भरपूर आदिवासी लोकांना, कातकरी समाजांना.
काय वाटतं, जेवण वगैरे कशी व्यवस्था आहे, शिक्षण व्यवस्था कशी आहे, चांगली आहे का नुसता निधीचा अपव्यय चाललाय?
चांगले. नाही, सर्व चांगलं व्यवस्थित आहे.
तसं काय नाही, मुलं तुमची जी येतात घर, तुमची पण मुलं शिकत असतील शाळेत किंवा कोणी नातेवाईक असतील, काय सांगतात, जेवण वगैरे कसे आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे?
हो, जातात ना शाळेत. हो, जातात. व्यवस्थित चांगले आहेत. हो.
साहेबांच्या कालावधीत कसं आहे एक वर्षापासून?
हो, चांगलं आहे सर.
काका, तुमचं काय नाव?
राजू बारकुवार, ITI.
ITI Mando, Junnar. काय सांगाल, जुन्नरमध्ये उपोषण चालू आहे, इकडं चालू आहे की असं झालं, हे सापडलं, ते सापडलं, भरपूर चालू आहे. मुख्याध्यापकावर आरोप, अधीक्षकावर आरोप चालू आहे, साहेबांवर आरोप चालू आहे, चिखलफेक चालू आहे एक प्रकारे. वस्तुस्थिती समोर येईल नाही का, अन्न औषधचा अहवाल आल्यानंतर, परंतु आता ही परिस्थिती आहे, काय सांगाल, काय वाटतं?
ही सगळी अफवा आहे, अफवा.
अफवा आहे.
अफवा आहे.
कोण आहेत अफवा करणारे लोक?
हे सगळे आंदोलनवाले. त्यांचं कसं आहे, त्यांनी हळदीसाठी 11 51 लाख घेतले, 53 लाख, 53 लाख घेतले.
53 लाख.
दुसऱ्याची योजना खाल्या.
योजना तुमच्याकडे आलीच नाही.
नाही. अनेक योजना त्यांनी खाल्या दाबल्या. आणि त्याच्यानंतर हे जे आता हे त्यांचं उघड आल्याच्या नंतर त्यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांवरती आरोप केला.
काय वाटतं, आरोप खोटा आहे का खरा आहे?
तुम्ही बोला, साहेब जर वाईट असते तर आम्ही एवढे कातकरी समाज कशाला इथं आला असतो?
आरोप प्रकल्प अधिकाऱ्यांवरती केला तर मोठा आरोप.
नाही का?
त्यांनी जे नोंदी घेतल्या ते खरे आहेत.
आम्ही जर हे पत्र देऊन मान्य नाहीच केलं आम्ही
त्यांना पुरावे आहेत.
आम्ही मग.
मंत्रालयात आंदोलन करू.
ते लोक काय आता ते म्हणतात जेवणामध्ये आळ्या निघाल्या किंवा धान्यांमध्ये निघाल्या, यांनी प्रत्यक्ष पाहिल्या का नाही? त्याच्यानंतर त्यांचे जे शिक्षक आहेत मुलं, त्यांचे आई वडील किंवा पालक आंदोलनामध्ये एक पण उपस्थित नाही. मग हे यांनी आंदोलन केले का पालकांनी केलंय?
आंदोलन करणारे सुकाळवाडीचे सरपंच आहे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहे.
असू द्या ना, पालक पाहिजे ना कोणता ना कोणता एखादा तरी विद्यार्थीचा पालक पाहिजे.
तुमचं काय म्हणणं, फक्त शिवसेनेचेच कार्यकर्ते आंदोलनात आहे?
हो, सगळं अंदाज.
तुम्ही गेले उपोषणस्थळी भेट द्यायला?
नाही गेलो.
कारण ते आम्ही येता जाता पाहतोय, आमच्या मार्गावरती ते सगळं खोटं नाटं चाललेलं आहे. हे त्यांनी टाइम असताना थांबवावं आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना इथून नाही जावं म्हणून पद्धतीने हे करावं.
तुमचं काय नाव? काय नाव तुमचं?
विठ्ठल आसवले, खेड तालुका.
विठ्ठल
आसवले, खेड तालुका.
काय सांगाल, कोण नोकरी करता, व्यवसाय काय करता?
मासेमारी, मासेमारी.
मासेमारी. काय सहकार्य होतं? मासेमारीचं साहित्य तुम्हाला या कार्यालयाकडून मिळतं का?
हो, मिळालेलं आहे.
आतापर्यंत मिळाले, लाभ मिळाला?
हो, मिळाले आणि आता बाकीचे राहिलेले आहेत. ते आता पैसे आल्यानंतर करून येतो म्हणून साहेब.
म्हणजे निधी आले खात्याकडे निधी आले?
निधी आले. हो.
साहेबांनी आश्वासन दिलं?
आश्वासन दिले.
सहकार्य करतात साहेब, चर्चा करतात बांधवांशी?
चर्चा करतात, चांगले हे व्यवस्थित बोलतात.
टाळत तर नाही?
टाळत नाही.
साहेबांना आणखीन चांगलं कार्य करण्याकरता काय वाटतं, आणखीन वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष तुमच्या विभागात राहिले पाहिजे असं वाटतं?
राहिले पाहिजे साहेब आणि चांगले अधिकारी, सक्षम अधिकारी, कातकरी समाज असो, ठाकर, कोळी समाजासाठी म्हणजे काम करण्याची खरंच इच्छा आहे त्यांची आणि असे साहेब पाहिजे ह्या कार्यालयात असे साहेब पाहिजे तर कातकरी समाजाचा आणखी एक फायदा होईल. त्यांची बदली नाही झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि त्यांच्या समर्थनासाठी खेड, आंबेगाव, जुन्नर एक कातकरी समाज आलेला आहे, पाठीशी उभा राहणार.
भक्कमपणे पाठीशी आहे.
भक्कमपणे पाठीशी आहे.
प्रशासनाकडे काय मागणी कराल, साहेबांची बदली करू नये?
एवढीच मागणी करू, अशा अधिकारी बदली नाही.